लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व कष्टकरी, मेंढपाळ, मच्छीमार आणि दिव्यांग यांच्या प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले. शेतकरी संघटनेचे नेते तथा प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 24 जुलै गुरुवार रोजी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी वेळ नाही, मात्र रमी खेळण्यासाठी वेळ आहे असे म्हणत तसेच शेतकरी, कष्टकरी, मेंढपाळ, मच्छीमार आणि दिव्यांग यांच्या प्रश्नांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रमुख मागणी शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन देण्यात यावे हे होते. या आंदोलनात AIMIMचे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जाहीर पाठिंबा देत आंदोलनात सहभागी झाले होते. प्रहार संघटनेच्या वतीने आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. मात्र छत्रपती संभाजीनगर येथे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या उपस्थितीत झालेल्या आंदोलनावर संपूर्ण राज्याचे लक्ष होते. क्रांती चौकात झालेल्या आंदोलनात आंदोलकांनी पत्त्याचे डाव मांडून रमी खेळणाऱ्या मंत्र्यांचे व सरकारचे निषेध नोंदवला. जिल्हाभरातून हजारो अंध, मुकबधीर, कर्णबधीर, बहुविकलांग व अस्थिव्यंग महिला, पुरुष, दिव्यांग सहभागी झाले होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी सत्तेत आलेल्या सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, यासाठी सातबारा कोरा करू, दिव्यांगांचे मानधन वाढवू, मेंढपाळ, विधवा माता व यासह विविध मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन चे पालन न केल्याने प्रहारचे पक्षप्रमुख माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळाजवळ अन्नत्याग आंदोलन केले. तरीसुद्धा सरकारला जाग आली नाही. असे असताना राज्यातील सामान्य जनतेला या सरकारवर विश्वास नसल्याने माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारले होते. सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर मंत्रालयात घुसून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. आंदोलनावेळी पोलिसांनी बच्चू कडू यांना ताब्यात घेऊन नंतर सोडून दिले.
पट्टी सरकारचं करायचं काय? दुधारी सरकारचं करायचं काय? दुधारी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. भिडू, अपना भिडू. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
2014 ते 2019 पर्यंत मी आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे, जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही आहे, त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत. आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहे, तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. फक्त घोषणाच सरकारची चाललेली आहे. अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे? ते कशा आपला जीवन जगत आहे? त्यांच्यासाठी ते 6,000 रुपये मानधन देण्याची जे मागणी आहे, माझी तर अशी मागणी आहे की 6,000 रुपयेमध्येही काही होत नाही, कमीत कमी 10,000 रुपये. पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी 6,000 रुपये तर करा. आपण कोट्यवधी रुपये असं फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत आहे. आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही, आता संपलेलं आहे विधानसभेचं अधिवेशन, त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे, कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे, महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे. फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला. आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे, आम्ही सुरुवातीपासून आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतं आणि आज त्याच्या आमच्या शहरामध्ये येत आहे. त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा, जे मागणी आहे पूर्ण करा, नाहीतर बच्चू कडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीतही आम्ही त्यांना सहकार्य करू.
बरं, ते बुलढाण्यात
बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड यांनी स्टॅम्पच बनवलाय.
संपलेला विषयावर मी बोलत नाही. माझ्यासाठी विषय संपलेला आहे.
त्यांनी बॉन्ड देऊन तुम्हाला एक प्रकारे ललकारलेलं आहे.
माझ्यासाठी विषय संपलेला आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.